आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. विधानभवन परिसरातच घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. विधानभवनातील एकनाथ शिंदे यांच्या ऑफिस बाहेर कचऱ्याचा ढीग आहे. माध्यमांना वार्तांकन करण्यापासून सुद्धा रोखलेलं आहे. जय महाराष्ट्रच्या प्रतिनिधी सोबत अधिकाऱ्यांनी अरेरावी केलेली आहे. जय महाराष्ट्राचे आमचे पत्रकार शुभम उमाळे या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेले होते, मात्र आमच्या पत्रकाराला या ठिकाणी वार्तांकन करून दिलं नाही. शिवाय आमच्या पत्रकारासोबत अरेरावी सुद्धा केलेली आहे. अधिकाऱ्यांनी जय महाराष्ट्राच्या पत्रकारासोबत दादागिरी केली आणि हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात सुद्धा शूट झालेला आहे. त्यानंतर रोहिणी खडसे यांनी या कचऱ्याचा video ट्विट केलेला आहे. सोबतच जय महाराष्ट्राला वार्तांकन करण्यापासून रोखल्यामुळं तो सुद्धा video हा ट्विट केलेला आहे. रोहिणी खडसे यांनी हा video ट्विट केलेला आहे.
इथे कॅमेरा कोण अलाउड नाही माहिती आहे ना? चल चल आतमध्ये गेला.
नक्की जगदीश, सध्या बघू शकतो विधानभवन परिसरामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जे आहे सध्या माध्यम जे आहेत या ठिकाणी कव्हरेज करत होते. मला फ्रेम दे.
बंद कर तू,
हॅलो,
तुला समजत नाही का तुला? चल, इथे कॅमेरा कोण अलाउड नाही माहिती आहे ना? चल चल आतमध्ये गेला.
तर हा video तुम्ही पाहिलेला आहे. आमचे जय महाराष्ट्राचे पत्रकार शुभम उमाळे हे या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेले होते, मात्र या अधिकाऱ्यांनी आम्हाला वार्तांकन करून दिलेलं नाहीये, उलट अरेरावी केलेली आहे, दादागिरीची भाषा सुद्धा केलेली आहे. खरं तर या अधिकाऱ्यांचं काम होतं, हा जो कचरा आहे तो बऱ्याच दिवसापासून पडलेला आहे, तो कचरा इथून काढायला हवा होता. ते काम सोडून आम्ही जेव्हा या ठिकाणी ही बातमी करण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस मात्र आमच्या पत्रकारासोबत आमचे पत्रकार शुभम उमाळे याच्यासोबत दादागिरी केलेली आहे आणि जय महाराष्ट्राला या ठिकाणी वार्तांकन करण्यापासून रोखलेले आहे. तर ही दोन दृश्य. त्यानंतर रोहिणी खडसे यांनी सुद्धा हे ट्विट केलेलं आहे. सोबतच आमच्या पत्रकाराला ज्या वेळेस रोखलं तो video सुद्धा रोहिणी खडसे यांनी ट्विट केलेला आहे. खरं तर या अधिकाऱ्यांचं काम होतं या एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाच्या बाजूला जो कचरा पडलेला आहे तो कचरा इथून उचलणं हे त्यांचं काम होतं, मात्र स्वतःचं काम झाकण्यासाठी मात्र आमच्या पत्रकारावर शुभम उमाळे यांच्यावर दादागिरी केलेली आहे, वार्तांकन करण्यापासून रोखलेलं आहे. तर आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी सुद्धा जोडलेले आहेत, शुभम उमाळे हे सुद्धा आहेत आणि रोहिणी खडसे या सुद्धा जोडलेले आहेत.
आपण त्यांच्याकडे जाऊच, मात्र ही दोन दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाच्या बाजूला प्रचंड घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि खरं तर या अधिकाऱ्यांचं काम होतं ही घाण लवकरात लवकर स्वच्छ करणं. विधानभवन परिसर आहे, या ठिकाणी सध्या अधिवेशन सुद्धा सुरू आहे. राज्यातील सर्व आमदार, सर्वच पक्षाचे आमदार सध्या अधिवेशनामध्ये आहेत. तर इथला कचरा, इथली घाण हे साफ करणं या अधिकाऱ्यांचं काम होतं. मात्र ज्यावेळेस आमचे पत्रकार शुभम उमाळे या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेले त्यावेळेस शुभम उमाळे यांना रोखलेलं आहे. फक्त रोखलंच नाही तर दादागिरी सुद्धा केलेली आहे, अरेरावी सुद्धा केलेली आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांना इतका माज येतो कुठून हा सवाल मात्र या निमित्तानं उपस्थित होतोय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. आधी कचऱ्याचं साम्राज्य, त्यानंतर हा कचरा झाकण्यासाठी इथे पडदा टाकलेला आहे, मात्र इथला कचरा उचललेला नाहीये. मात्र जय महाराष्ट्राच्या पत्रकारावर मात्र दादागिरी केलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत जोडलेले आहेत, रोहिणी खडसे सुद्धा आहेत. रोहिणी खडसे यांच्याकडे आपण जाऊच, मात्र सुरुवातीला शुभम उमाळे यांच्याकडे जाऊया. शुभम, हा संपूर्ण घटनाक्रम कसा झाला, तुमच्यावर कशा प्रकारे दादागिरी केली गेली, थोडं सविस्तर सांगा.
जगदीश, आपण बघू शकतो पावसाळी अधिवेशन सध्या विधानभवन Mumbai या ठिकाणी सुरू आहे आणि अशातच आजचा दुसऱ्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, अधिवेशनाचा हा दहावा दिवस आहे.
हम्म
आणि मात्र काल यावेळेस जे आहे हे अधिवेशन सुरू असताना रोहिणीताई खडसे यावेळेस आल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टवरनं जे आहे video दोन शेअर केल्या होत्या. सर्वप्रथम त्यांनी ही video शेअर केली होती की विधानभवनमध्ये कशा पद्धतीने कचऱ्याचा ढिगारा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जे कार्यालय आहे, कार्यालयापासून अवघ्या काही अंतरावरच म्हणजे एक शंभर फूट अंतरावरच जे आहे कचऱ्याचा मोठा ढिगारा जो आहे तो साचला आहे. तिकडे साफसफाई जी आहे ती विधानभवन परिसरामध्ये मात्र होत आहे, पण इकडचा सर्व कचरा जो आहे तो एका कोपऱ्यात नेऊन टाकला जात आहे, पण तिकडनं मात्र जे आहे पुढे नेण्यात येत नाही आहे, डम्पिंग ग्राउंडला नेण्यात नाही येत आहे आणि अर्थातच त्या जागेलाच डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप जे आहे ते आलेलं दिसून येत होतं मागील तीन दिवसांपासून. पण रोहिणीताई खडसे यांनी काल तो video पोस्ट केला, त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा एकदा दुसरा video जो आहे तो पोस्ट केला, ज्यामध्ये दिसून येत आहे की तात्पुरत्या स्वरूपाचं पांढऱ्या रंगाचं कापड आणून तो परिसर जो आहे तो झाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येत होता.
हम्म
पण झाकला जरी तरी त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात दुर्गंधी जी आहे ती देखील जगदीश पसरली होती. कालपासूनच विधानभवन परिसरामध्ये मागच्या बाजूला जे आहे अत्यंत मोठ्या पद्धतीने दुर्गंधी जी आहे ती पसरलेली आहे. त्यांनी या दोन्ही video काल संध्याकाळी जेव्हा पोस्ट केल्या त्यानंतर या दोन्ही video प्रचंड मोठ्या प्रमाणात viral झाल्या. viral झाल्यानंतर आज सकाळी ज्यावेळेस मी माझ्या ड्युटीसाठी या ठिकाणी पोहोचलो, अधिवेशन ड्युटीसाठी, त्यावेळेस मला आपल्या कार्यालयातून फोन आला की आपण ती बातमी करूया, तिकडनं आपण लाईव्हला तुम्ही उभे राहा.
हम्म
आणि त्यावेळेस जेव्हा मी तिकडे गेलो, संपूर्ण फुटेज जे आहे ते मी पाठवलं की कशा पद्धतीने कालचा लावलेला पडदा हा पडलेला आहे, कारण की एकीकडे पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, वारा जो आहे तो जात असतो, नरिमन पॉईंट देखील बाजूलाच आहे, मरीन ड्राईव्हचा वारा जो आहे तो सुसाट्याने सुटलेला असतो, त्यामुळे जे तात्पुरत्या स्वरूपाचं पांढरं कापड त्यांनी तिथे लावलं होतं ते देखील पडलेलं होतं आणि हे सगळं काही फुटेज घेऊन आपण कार्यालयाला पाठवलं आणि मी वार्तांकन तिथे माझं सुरू करणार होतो.
हम्म
त्यामध्येच हे जे सर्व का सुरक्षा रक्षक आहेत विधानभवन परिसराचे हे त्या ठिकाणी आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला एक स्वतंत्र जागा दिलेली आहे, तुम्ही त्या जागेवर काम करू शकता, ती जागा सोडून तुम्ही काम करू नाही शकत, अशा पद्धतीने त्यांनी मला सांगितलं. तेव्हा मी त्यांना म्हटलं की मला अगदी थोडा वेळ हवा आहे, थोड्या वेळात मी इथून जातो.
हम्म
पण तिकडनं काही वेगळे वरिष्ठ अधिकारी देखील आले आणि त्यांनी सांगितलं की इथे परवानगी नाही आहे, तुम्ही इथे काम करू नाही शकत. आणि माझ्यासोबत माझा सहकर्मचारी video जर्नलिस्ट विजय देशमुख देखील त्या ठिकाणी होता. विजयचा कॅमेरा जो आहे तो काढून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. सोबतच आपण ज्यावेळेस सॅटेलाइट मीडिया असेल बातमी करत असतो, आपण हा एक बूम माईक आपल्या सतत सोबत असतो, तो देखील जो आहे तो त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि मी देखील त्यांना तो सुपूर्त केला.
ठीक आहे, हो ठीक आहे
त्यानंतर मात्र पास काढून घेण्याचं झालं. कुठेतरी विधानभवन परिसरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे दाखवण्यासाठी मला रोखल्या गेलेलं आहे.
ठीक आहे शुभम, तुम्ही असेच जोडले गेले राहा, तुमच्याकडे पुन्हा येतो.
जगदीश.
रोहिणीताई आपल्या सोबत आहेत. रोहिणीताई, खरं तर या अधिकाऱ्यांनी इथला कचरा उचलण्यासाठी, साफ करण्यासाठी तत्परता दाखवायला पाहिजे होती, मात्र त्यांनी आमचे प्रतिनिधी जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी शुभम उमाळे या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेले होते, तर त्यांच्यावर दादागिरी करण्यासाठी मात्र लगेच तत्परता दाखवली आहे.
खरं तर पत्रकारिता आणि मीडिया ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुम्ही सत्यता दाखवण्यासाठी तिथे गेला होतात. सगळ्यात पहिले तर तुमच्या चॅनलचं मी अभिनंदन करेल की खरं लोकांपर्यंत विधान भवनातली खरी परिस्थिती काय आहे हे तुम्ही तुमचे सगळे लोक तिथे गेला होतात, मी त्यांचंही अभिनंदन करेल. पण खरं ज्या दडपशाहीने आणि ज्या दादागिरीने आपल्या बातमीसाठी तिथे गेलेल्या पत्रकारांना दमदाटी करून, मी तो video बघितला आणि शेअर पण केलेला आहे, की ही जी पद्धत आहे की तुम्ही कचरा काढलेला नाही किंवा स्वच्छता केलेली नाहीये, पण ते लपवण्यासाठी तुम्ही एक पांढरं कापड तिथे लावलंय, ही येऊ द्या ना लोकांच्या समोर सत्यता. घाबरतात कशासाठी? आणि एवढं जर सरकारला भीती वाटते की तिथे साधे पत्रकार पण जायला नको, तर तिथे स्वच्छता करा ना.
हम्म
सगळ्याच गोष्टी तुमचे खोटं लपवण्यासाठी तुम्ही हे जे करत आलेला आहात गेल्या अनेक दिवसांपासून, ते आजही करण्याचा तुमच्या माध्यमातून प्रयत्न तुम्ही केलेला आहे आणि तो आम्ही जनतेपर्यंत पोहोचवणारच आहे. मला इथे आठवण करून द्यायची आहे की जसे डोनाल्ड ट्रम्प हे गुजरातला आले होते त्यावेळेसही झोपड्या दिसू नये म्हणून त्याही वेळेस भिंती टाकल्या गेल्या होत्या आणि त्या झोपड्या झाकण्याचा प्रकार झाला होता.
हो
आपल्याकडे जी ट्वेंटीच्या ज्या मॅचेस झाल्या होत्या त्या मॅचेसच्या मध्ये देखील अ, अ, त्या मॅचेसमध्ये देखील आपण बघितलं असेल की भिंती टाकण्यात आल्या होत्या आणि त्याच्यानंतरही आपल्या झोपड्या Mumbai मधल्या झाकण्याचा प्रयत्न झाला होता.
हो
म्हणजे सरकार काम करत नाही पण ते लपवण्याचा प्रयत्न करत राहतं आणि जर ते कुणी दाखवण्याचा, पत्रकार लोकांनी, माझ्या बांधवांनी जरी दाखवण्याचा प्रयत्न केला तर ती सत्यता दडपशाहीच्या माध्यमातून कशी लपवता येईल हा प्रयत्न सरकार करताय.
रोहिणीताई, तोच प्रश्न आहे. खरं तर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, कारण तुम्ही ही समस्या, हा प्रश्न जगासमोर आणलात, मात्र हा इतका माज येतो कुठून?
दुर्दैव म्हणावं लागेल.
सत्तेचा म्हणता येईल आपल्याला, कारण सत्तेमध्येच ही ताकद आहे की आज पत्रकार बंधूंपर्यंत दडपशाही करण्यात आणि त्यांना पकडून बाहेर काढण्यापर्यंतची हिंमत या लोकांची झालेली आहे. मला सांगा, पत्रकार ही सत्यताच दाखवण्यासाठी आहेत ना, त्यांचं काम आहे की तुम्ही जर कुठे चुकत असाल किंवा सरकार कुठे चुकत असेल, तुमच्या सरकारमधले मंत्री कुठे चुकत असतील तर पत्रकारांना जाब विचारण्याचा अधिकार आहे ना.
हो.
तुम्ही बाहेर या, तुम्ही उत्तर द्या, जनतेला उत्तर द्या, तुम्ही उत्तर द्या. तुमच्या स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्री महोदयांच्या दालनासमोर कचऱ्यांची ढीग आहेत तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधली परिस्थिती विचारायलाच नको.
हम्म
तुमच्या स्वतःच्या दालनासमोरचा कचरा तुमच्याच्याने साफ होत नसेल, तुमच्या लोकांना सांगून तुम्ही ते करून घेऊ शकत नसाल तर संपूर्ण महाराष्ट्राची काय जबाबदारी तुम्ही घेत असाल? आणि पत्रकारांना दडपशाही करून त्यांचा आवाज बंद करण्याने प्रश्न सुटणार नाहीयेत.
जी
प्रश्न कायम आहेत, प्रश्नांचं उत्तर देणं सरकारची जबाबदारी आहे आणि ते सरकारने करणं अपेक्षित आहे. ही दडपशाही शाही जी केली गेलेली आहे सरकारच्या माध्यमातून ती तरी जनता सहन करणार नाही.
जी रोहिणीताई, तुम्ही अशाच जोडलेला राहा. याच्यावरती सत्ताधारी पक्षाकडून प्रतिक्रिया आलेली आहे, उदय सामंत यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ती ऐकूया. मी पुन्हा तुमच्याकडे येतो. तर उदय सामंत यांनी या विषयावर प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण ऐकणार आहोत. उदय सामंत काय म्हणाले ते ऐकूयात.
काय झालं याची नक्की माहिती घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षांना सांगू. काय झालं याची नक्की माहिती घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षांना सांगू. काय झालं याची नक्की माहिती घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षांना सांगू. काय झालं याची नक्की माहिती घेऊ आणि विधानसभेच्या अध्यक्षांना सांगू.
तर रोहिणीताई, आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे उदय सामंत यांची, उद्योगमंत्री उदय सामंत यांची, ते Shivsena चे नेते सुद्धा आहेत. अगदी थोडक्यात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही संपूर्ण काय प्रकार आहे ही माहिती घेऊ आणि अध्यक्षांना सांगू असं त्यांनी सांगितलेलं आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
त्यांची प्रतिक्रिया ही पळून जाण्यासारखीच होती. उत्तर द्यायला घाबरलेत की काय मला माहिती नाही, पण खरं शोकांतिका म्हणावं लागेल की या अधिवेशनासाठी लाखो रुपयांचा खर्च केला जातो आणि असं असताना ज्या विधान भवनाच्या ह्या प्रांगणामध्ये जर आपण कचऱ्याचे ढीग बघत असू तर तो जो खर्च हा विधान भवनावरती ह्या अधिवेशनामध्ये जो लाखो रुपयांचा खर्च होतो तो खर्च जातो तरी कुठे, हे तरी जनतेला कळू द्यात की तुमच्याच विधान भवनाच्या परिसरामध्ये जिथे महाराष्ट्राचे प्रश्न चर्चेला आले अपेक्षित आहे, चर्चा तर दूर, आता तुमच्याच विधान भवनामध्ये कचऱ्याचे ढीग मिळत आहेत तर आमच्यासारखे जे लोक महाराष्ट्रामध्ये राहत आहेत यांच्या प्रांगणामध्ये म्हणा किंवा यांच्या नगरपालिका क्षेत्रामध्ये म्हणा, खेडोपाडी जे काही कचऱ्याचे ढीग मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळत आहेत ते तर दूरच आहे.
हो.
म्हणजे प्रशासन काहीही करणार नाही किंवा सरकार या बाबतीमध्ये काहीही करणार नाही. मी तुमच्या माध्यमातूनही सरकारला विचारू इच्छिते की आज गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे पाच वर्ष झाले जवळजवळ महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत.
जी
आज ही नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रांमध्ये पण हीच परिस्थिती आहे. कचऱ्याचे मोठे मोठे ढीग तिथे साचलेले आहेत, कारण तिथे प्रशासक आहे. नगरसेवक असते तर नगरसेवक स्वतःच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये जाऊन साफसफाई तरी करून घेतात.
हो
आज तिथे नगरसेवक किंवा निवडून आलेला लोकप्रतिनिधी नसल्यामुळे सगळी जबाबदारी प्रशासनावरती आहे. तिथे जे प्रशासक आहेत ते आजही साफसफाई करताना दिसत नाही. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला ही समस्या आहेच.
ठीक आहे,
हे तरी कधी सरकार ऐकून घेणार आहे का? तुमच्याच विधान भवनामध्ये तुमच्याच प्रांगणाच्या समोरचा कचरा तुमच्याच्याने उचलला जात नसेल तर महाराष्ट्रातल्या जनतेने न्याय कुणाला मागायचा?
नक्कीच. रोहिणीताई, तुम्ही असंच जोडले गेला राहा. अत्यंत संतापजनक हा प्रकार आहे. शुभमकडे जाऊया. शुभम, ज्यावेळेस आपल्या जय महाराष्ट्राचा कॅमेरा बूम जप्त केला त्यानंतर त्यांनी दिला सुद्धा, मात्र त्यानंतर त्यांनी नेमकं हे जप्त करण्याचं कारण काय सांगितलं आणि त्यानंतर तुम्ही इथला वार्तांकन करण्यासाठी त्यांना पुन्हा विनंती केली होती का?
अर्थातच जगदीश, बघायला गेलो video जर्नलिस्ट विजय देशमुख याच्यासोबत मी त्या ठिकाणी गेलो होतो, कारण की तो माझ्या त्यावेळेस सोबत होता या ठिकाणी.
हम्म
आणि ज्यावेळेस तिथे गेलो त्यांनी मला अडवलं. अडवल्यानंतर त्यांनी मला तिकडनं काम करण्यासाठी मज्जाव देखील केला. त्यांचं असं म्हणणं आहे की माध्यमांसाठी आपण विशेष एक पास सुविधा देखील ठेवलेली आहे आणि एक विशेष स्वतंत्र जागा देखील केलेली आहे, तुम्ही तिकडनं जे काही आहे ते तुमचं काम करा. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की कचरा या ठिकाणी पडलेला आहे, विधान भवनच्या मागच्या गेटला आहे, इथे उपमुख्यमंत्री यांचं दालन देखील आहे, तर मी हे करतोय आणि इकडनं जातोय. तरी देखील त्यांनी हे करण्यापासून मला रोखलं. त्यावेळेस मी तिकडे वार्तांकन माझं सुरू करणारच होतो, मी आपल्यासोबत जोडला जाणारच होतो, पण त्या आधीच जे आहे त्यांनी मला तिकडनं जाण्यासाठी हे केलं आणि सोबतच कॅमेरा आणि बूम जो आहे तो काढण्याचा त्यांनी तिकडनं प्रयत्न केला.
हम्म
आणि नंतर त्यांचं जी केबिन आहे, सुरक्षा कर्मचाऱ्यांची जी रक्षकांची त्यांची जी वरिष्ठांची केबिन आहे त्या ठिकाणी त्यांनी घेऊन गेले आणि त्यांनी मला तिथे सांगितलं की तुम्हाला जिथे दिलेलं आहे तुम्ही करा किंवा जे काही आहे ते करा. त्यावेळेस मी त्यांना प्रश्न देखील केला की हा कचरा इथे का आहे तीन दिवसांपासून. त्यावेळेस त्यांनी मला एक असं देखील ऑफ the record स्पष्टीकरण दिलेलं आहे, ऑन रेकॉर्ड नाही, ऑफ the record, की त्यांचं असं म्हणणं आहे की विधान भवनचं मागचं जे गेट आहे ते पूर्णतः जुनं आहे, गंजलेलं आहे, मनुष्यबळाच्या ताकदीने ते गेट आम्ही आता उघडू शकत नाही, चाकं त्याचे जे आहेत ते पूर्णपणे गंजलेले आहेत आणि त्यामुळेच ते गेट उघडत नाही, म्हणून कचऱ्याची गाडी ही आत आम्ही जी आहे ती घेऊन नाही शकत आणि तिकडनं जे सुरक्षा सफाई कामगार आहेत ते कचरा टाकून तिकडनं घेऊन नाही जाऊ शकत.
हम्म
तर जगदीश, इथे नेमका हे देखील प्रश्न.
येतो शुभम, तुझ्याकडे येतो. तू एक महत्वाचा मुद्दा मांडलेला आहेस, तुमच्याकडे मी पुन्हा येतो. तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे. रोहिणीताई, कारण दिलेलं आहे ऑफ the record त्या सर्व अधिकाऱ्यांनी की इथला इथून कचरा हलवणं शक्य नाहीये कारण गेट जो आहे तो गंजलेला आहे. पटतंय?
नाहीच पटत आहे, कारण आम्ही आधी जे तुम्हाला म्हणाले होते की या अधिवेशनासाठी सरकार लाखो रुपये खर्च करतं, असं असताना पैशांची कमतरता तर नक्कीच नसेल की आपण ते करून घेऊ शकलो नसतात, पण इथे करण्याचा हेतू दिसत नाहीये.
हम्म
पण खरं पत्रकार बंधूंना तिथे जाण्यापासून मज्जाव करणं आणि जी दादागिरी आणि दमदाटी जी आपण बघितली, मला असं वाटतं सरकारचा हेतूच वाईट आहे. जर तुम्ही सत्यता असेल त्या सगळ्या गोष्टींमध्ये तर पत्रकारांना दमदाटी करण्याची गरजच नाही. आणि शेवटी प्रश्न तिथेच आहे जो अनुत्तरित आहे की तुम्ही त्या मीडियाच्या माध्यमातून हे सगळे सत्ताधारी लोकांना विचारायला हवं की जो लाखो रुपयांचा खर्च हा या अधिवेशनावरती होतोय, मग तो खर्च होतो तरी कुठे, तो पैसा जातो कुठे, हे देखील आम्हा जनतेला कळलं पाहिजे.
हम्म
कारण साधा कचऱ्याची विल्हेवाट जर विधानभवनामध्ये लावली जाऊ शकत नसेल तर एवढा लाखो रुपयांचा खर्च हा कुठे होतोय?
जी नाही, आमचे पत्रकार तिकडे आहेतच, आम्ही एकनाथ शिंदे यांच्यापर्यंतही पोहोचवायचा प्रयत्न करू. खरं तर आमचा पत्रकार शुभम उमाळे हे खरं तर त्यांच्याच आरोग्याची काळजी घेण्यासाठी गेले होते, कारण या कचऱ्याची दुर्गंधी प्रचंड पसरलेली आहे परिसरामध्ये. तिथेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं दालन आहे, त्यामुळे मोठमोठे नेते त्यांच्या पक्षाचे मंत्री त्या ठिकाणी येत येत असणार येणार, तर याचा त्यांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही गेलेलो, मात्र आमच्यावरच दमदाटी झालेली आहे. रोहिणीताई, आता पक्ष म्हणून तुम्ही यावर काय भूमिका घेणार आहात? तुमच्या पक्षाच्या माध्यमातून या संदर्भात काय तुमची भूमिका असणार आहे?
मला असं वाटतं की हे जर सरकार निर्लज्ज असेल तर आम्हाला नक्कीच पक्ष म्हणून काहीतरी भूमिका घ्यावी लागेल, पण या निर्लज्ज सरकारने ही वेळ येऊ देऊ नये.
हम्म
आम्ही काहीतरी कारवाई करण्याची अजून लेखी पत्र देण्याची जर ते वाट बघत असेल तर मी नक्की पत्र देईल, पण त्यांनी या कारवाई ही स्वतःहून आता लवकरात लवकर करावी, तो कचरा तिथून उचलायला लावावा आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे
पण हे जर सरकार निर्लज्ज असेल तर मी पत्र देईल, मी पत्र व्यवहार देऊन या गोष्टीचाही पाठपुरावा करेल की विधिमंडळातला जो परिसर आहे तो साफसुथरा ठेवण्यासाठी त्यांनी हा कचरा उचलला गेला पाहिजे, ही माझी अपेक्षा राहील.
जी.
बघूयात सरकार निर्लज्ज आहे का.
जी आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सुद्धा जोडलेले आहेत. सुषमाताई, आमचे पत्रकार शुभम उमाळे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाच्या बाजूला कचरा प्रचंड होता, त्याचं वार्तांकन करण्यासाठी गेले होते, मात्र त्यांच्यावर दमदाटी झालेली आहे. आपली यावर पहिली प्रतिक्रिया?
खरं तर पत्रकारांनी एकूण समाजमनात आणि सगळीकडे काय घडतंय याचा कानोसा घेत त्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं काम आहे.
हम्म
मात्र सध्या पत्रकारांचं काम इतकं जिकिरीचं झालेलं आहे की पत्रकार अरेरावी करणे, धक्काबुक्की करणे, कधी कधी त्यांना धमकावणे अशा सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या अत्यंत वाईट आहेत. बरं, यावर पुन्हा काही बोलायला जायचं तर जनसुरक्षा विधेयकाचं एक हत्यार आता त्यांच्या हाती अजून आलेलं आहे.
हम्म
ते पत्रकारांवरही कदाचित त्या हत्याराचा वापर करू शकतात. पण मुद्दा असा होतो की या सगळ्यांमध्ये लोकशाहीची गळचेपी किती होते. लोकशाही यंत्रणा म्हणून, लोकशाहीचा चौथा खांब म्हणून जर पत्रकार आपली भूमिका बजावत असेल तर त्या पत्रकाराला धमकावणे, त्याला दटावणे हे किती योग्य आहे? आणि इतका धमकवायचा, दटावणी करण्याचा इतकी खुमखुमी जर सरकार पक्षातल्या कर्मचाऱ्यांमध्ये किंवा सरकारकडे असेल तर ती खुमखुमी संजय गायकवाडांसारख्या आमदारांवर तुम्ही का काढत नाही?
तिथे जा दाखवा तुम्ही काय तुमचं जोर दाखवायचंय ते, काय कारवाई करायची आहे ते.
हम्म.
कारण पत्रकार तुम्हाला काही मागायला आलेला नाहीये, पत्रकार तुम्हाला काही बोलायला आलेला नाहीये. एक सरळ साधी बातमी की अरे जर उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाबाहेरच जर कचरा असेल, तिथेच जर एवढी घाण असेल, तर तुम्ही कसली स्वच्छता अभियानाची तुम्ही डिंग्या मारताय? एवढी साधी गोष्ट जर पत्रकारांना बातमी कव्हर करता येत नसेल तर हे चिंताजनक आहे, गंभीर आहे,
सुषमाताई, हा बोला. सुषमाताई, खरं तर या ठिकाणी जो कचरा पडलेला आहे तो कचरा तिथून हटवण्यासाठी तत्परता दाखवणं गरजेचं होतं, मात्र कचरा हटवला नाहीच, उलट त्या ठिकाणी पडदा लावलेला आहे आणि या अधिकाऱ्यांनी तत्परता मात्र दाखवलेली आहे ते जय महाराष्ट्राच्या पत्रकारावर दादागिरी करण्यासाठी.
हे गंभीर आहे. एक्झॅक्टली मी तेच म्हणते की यांनी कचरा हटवण्यासाठी तत्परता दाखवत नाहीत. हे असे कागद टाकून, असे झाकून झुकून, पण असे झाकल्याने प्रश्न झाकले जात नाहीत. तुम्ही कचऱ्यावर कागद टाकू शकाल, पण तुमच्या कार्यपद्धतीवर कागद कसा टाकणार आहात?
हम्म
तुमची कार्यपद्धती, तुमची मुजोरी, आणि तीही पत्रकारांवर कसली मुजोरी करता? जय महाराष्ट्र चॅनलचा एखादा पत्रकार तिथपर्यंत जातो, याचा अर्थ तो पत्रकार लोकशाहीचा चौथा खांब म्हणून त्याचं कर्तव्य बजावत आहे.
हम्म हो
आणि मग त्याचं कर्तव्य बजावताना एरवी तुमच्या कामात जर कोणी आला तर तुम्ही लगेच त्याला तीनशे त्रेपन्नचा बडगा दाखवणार, आणि मग पत्रकारांना अशी कुठली सुरक्षा नाही का? उद्या पत्रकारांना कोणीही दमदाटी करेल आणि कोणीही कदाचित पत्रकारांवर हात उगारण्याची सुद्धा कदाचित त्यांची हिमाकत होईल.
जी जी
हे वाईट आहे. आणि निश्चितपणे एका पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून जय महाराष्ट्र चॅनलच्या पत्रकाराच्या सोबत जो अत्यंत दुर्व्यवहार झालेला आहे, मी त्याचा जाहीर निषेध करते.
हम्म जी. सुषमाताई, शेवटचा प्रश्न, त्यांनी ऑफ the record असं कारण दिलेलं आहे की तो मागचा गेट उघडत नाहीये, तो गंजलेला आहे, त्यामुळे इथून कचरा हटवणं शक्य नाहीये.
नाही, सो what, तुमचा गेट बंद आहे का, उघडा आहे का, कचरा हटवणं शक्य आहे का नाही का, ह्या नंतरच्या गोष्टी झाल्या.
हम्म हो
पण याच सगळ्या गोष्टी तुम्ही पत्रकारांशी शांतपणे बोलूही शकता ना.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी पत्रकारांना दमदाटी करण्याची आणि पत्रकारांना हुसकावून लावण्याची भाषा करण्याची काय गरज आहे? जी काही अडचण असेल ती अडचण जशी आता तुम्ही मला मानवीय पातळीवर तुम्ही माझ्याशी संवाद करताय असा संवाद ते पत्रकारांशी करू शकले असते.
हम्म एक्झॅक्टली.
पत्रकारांना कदाचित ते विनंती करू शकले असते की बा मी प्रशासकीय चाकोरीमध्ये आहे आणि कृपया तुमचा कॅमेरा बंद ठेवा, पण मी तुम्हाला माझी काय अडचण आहे ती सांगतो. पत्रकार म्हणजे काही गुंड नाहीयेत, पत्रकार म्हणजे कुणी अशिक्षित अशिक्षित आणि असंस्कृत कुणी लोक नाहीयेत.
हम्म
इतक्यात पत्रकार सुद्धा माणूस आहे आणि त्यालाही तितकी संवेदनशीलता आहे.
हम्म
दरवेळेला पत्रकारांकडे बघताना असा जणू काही कोणीतरी आतंकी आलाय अशा पद्धतीने का बरं सरकारने बिहेव करावं?
जी. ताई, मात्र या अधिकाऱ्यांची एवढी हिंमत कशी होते? पत्रकाराला कॅमेरा चालू आहे, आमचा पत्रकार लाईव्ह बोलत होता माझ्यासोबत, तिथली संपूर्ण माहिती देत होता आणि ऑन कॅमेरा दादागिरी करतात, ही एवढी हिंमत या अधिकाऱ्यांमध्ये येते कुठून?
दादा, जिथे आमदार कॅन्टीनमध्ये मारहाण करू शकतो आणि तेही अगदी कॅबरे डान्सर प्रमाणे कमरेला टॉवेल बिवेल गुंडाळून बाहेर येऊन मारहाण करू शकतो, तिथे यांच्या हिमतीचं काय? हा सत्तेचा उन्माद आहे.
जी
सभागृहामध्ये शंभूराज देसाई सारखा माणूस जिथे आई बहिणीवरची भाषा करतो, यावरनं यांचा उन्माद आणि यांची जी मुजोरी आहे ती किती वाढलेली आहे ती लक्षात येते.
हम्म जी
मला असं वाटतंय की कधी नव्हे इतकं दोन हजार चौदा नंतरचं हे वातावरण अत्यंत गढूळ झालेलं वातावरण आहे. मात्र तरी सुद्धा या पत्रकाराने ती बातमी दाखवण्याचा आणि आपण जय महाराष्ट्र चॅनलने ही बातमी चालवण्याचा जो धीरोदात्तपणा दाखवला, निश्चितपणे त्या धाडसाचं कौतुक आहे.
हम्म सुषमाताई, तुम्हाला एक विनंती आहे, थोडा वेळ जर थांबलात तर बरं होईल. आपल्यासोबत मनीषा कायंदे सुद्धा जोडलेले आहेत. मनीषाताई, तुमच्याच पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर बाजूला घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि आमचा पत्रकार त्या ठिकाणी गेला, हे वार्तांकन करत होते, त्यावेळेस मात्र आमच्या पत्रकारावर दादागिरी केलेली आहे आणि ऑन कॅमेरा पत्रकार तिथून लाईव्ह देत असताना ही दादागिरी झालेली आहे. काय म्हणायचं याला?
नाही, मुळात म्हणजे पत्रकारांना कुठपर्यंत आत जाऊ शकतात विधान भवनाच्या प्रिमायसेसमध्ये हे काही नियम ठरलेले आहेत.
हम्म
मी प्रत्यक्ष ते पाहिलं नाहीये तुमचा video, कारण मी आता प्रवासात आहे, त्याच्यामुळे मी काय तो video पाहिलेला नाहीये मुळात म्हणजे.
हम्म
आणि जे कोण हे उपदेशाचे डोस देतात आहे ना, त्यांचे लोक काय कमी दादागिरी करतात का? त्यांच्या लोकांच्या हातून असं काही झालं नाहीये का? तिकडे दिल्लीमध्ये घाणेरड्या कडक रोट्या दिल्या म्हणून यांचे माजी खासदार ठाण्याचे यांनी एकाला थोबडवलं होतं. त्यामुळे कोणी कोणाला उपदेश करावा?
नाही, मात्र मनीषाताई, इथे राजकारण्यांचा प्रश्नच येत नाही ना.
आणि त्यामुळे आता मी तिकडे पोहोचतेय.
आम्ही पत्रकार चौथा स्तंभ आहोत, आम्ही तिथली बातमी देत दाखवत होतो आणि बातमी खोटी नव्हती, खरीच बातमी आहे ना. कचरा मागे दिसतोय, पडदा लावलेला आहे, हे सगळं खरं असताना आम्हाला पत्रकारिता करण्यापासून रोखलंय ना.
तुम्ही ऐका ना माझं, तुम्ही मला मध्ये रोखलात तर माझं म्हणणं अर्धवट राहील.
बोला बोला.
तुम्ही जे अगदी वर्णन करताना घाणीचं साम्राज्य म्हणजे जसं काय खूप मोठा कचऱ्याचा ढीग साठलाय अशा प्रकारचं काहीतरी वार्तांकन करताय. मी तिकडे जाणारच आहे, आता पोहोचतेय, त्यानंतर मी तुम्हाला फोन करते किंवा तुमच्या प्रतिनिधीला तिथे मला भेटायला सांगा. धन्यवाद.
ठीक आहे. मनीषा कायंदे उत्तर देऊन गेलेले आहेत. खरं तर त्यांना सुषमा अंधारे यांना प्रश्न विचारायला सांगायचं होतं, मात्र त्या गेलेल्या आहेत. सुषमाताई सुषमाताई, तुम्ही मनीषाताई यांचं बोलणं ऐकलं असेल, यावर तुम्ही काही प्रतिक्रिया देऊ इच्छिता?
नाही, काहीच नाहीये. कोडगेपणावर काही प्रतिक्रिया द्यायच्या नसतात. कोडगेपणावर थेट आपण कृती कार्यक्रम राबवायचा असतो. कारण काय आहे की शहाण्यांना शब्दाचा मार. आपण यांना कितीही समजावून सांगितलं तरी हे यांचं खोटं आपण रेटून बोलणं काही सोडणार नाही.
हम्म
आणि तिथे घाणीचं साम्राज्य असा काय तुम्ही शब्द वापरता असं ज्या वेळेला त्या म्हणतात, याचा अर्थ त्यांना घाणीचं काहीच गोड कौतुक वाटत नाहीये. की अरे चूक झाली आणि ती चूक मान्य केली पाहिजे. त्या सहज असं म्हणू शकल्या असत्या की कदाचित आपण सांगताय त्याची मी माहिती घेते आणि असंच काही घडलं असेल तर निश्चितपणे आम्ही ती दुरुस्ती करून घेऊ, एवढं म्हटलं तरी प्रश्न मिटतो.
हो,
मात्र ती ते सौजन्यच दाखवायचं नाही, ही जी भूमिका आहे ना ही जास्त वाईट आहे.
ठीक आहे,
तो दुराग्रह जो आहे, हा जे जे दुराग्रही, दुराभिमानी आणि अत्यंत काय म्हणता येईल त्याला, गरज नसताना आर्ग्युमेंट करणारं जे हे यांचं नेचर आहे ते जास्त वाईट आहे.
ठीक आहे. सुषमाताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. रोहिणी खडसे जे आपल्यासोबत आहेत. रोहिणीताई, तुम्ही Shivsena च्या प्रवक्त्यांची, आमदारांचं उत्तर ऐकलं असेल, तुम्हाला शेवटी यावर काय बोलायचं आहे?
शेवटी जे पांढरं कापड टाकून घाणीचं साम्राज्य लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला, तसंच काहीतरी यांच्या माध्यमातून करण्यात आलं. म्हणजे मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी दुसऱ्यांवरती आरोप करावे आणि तो मूळ मुद्दा बाजूला ठेवावा, हाच प्रकार काहीतरी त्यांच्याकडनं परत करण्यात आला. माझं एवढंच म्हणणं आहे की तिथे घाण आहे, ते घाण तिथे सगळ्यांना डोळ्यांनी दिसते, ती स्वच्छ करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर पावलं उचलावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
हो, एक्झॅक्टली
इथे कुठेही राजकारण नाही, पण सत्यता दाखवणं हे पत्रकारांचं देखील काम आहे आणि विरोधी पक्षातल्या लोकांचं देखील काम आहे की जिथे चुकतंय तिथे आम्ही अंकुश ठेवणारच आहेत. ते करत असताना मी परत एकदा तुमच्या टीम म्हणजे शुभम दादा आणि तुमच्या संपूर्ण टीमचंही अभिनंदन करेल की तुम्ही सत्यता दाखवण्यासाठी तिथे हिंमत करून गेलात आणि तुम्ही लढलात. तुमच्या या लढणाऱ्या वृत्तीसाठी कायमच आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेकडून तुम्हाला सलाम आहे आणि हे तुम्ही चालू ठेवावं. तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनही सत्यता आणि सत्तेच्या माध्यमातून जी गुर्मी आहे किंवा सत्तेचा जो दादागिरी आहे हे उघड करण्याचंही काम आपण करत आहात, त्यासाठी अभिनंदन.
जी. खरं तर रोहिणीताई, आम्ही तिथे त्यांची चूक दाखवायला किंवा दादागिरी करायला गेलोच नव्हतो. त्या ठिकाणी आम्ही जो खरोखर तिथे समस्या आहे ती समस्या सुटावी, एकनाथ शिंदे यांचं कार्यालय आहे, दालन आहे, तिथे कचरा असू नये ही आमची भावना होती. त्यासाठी आम्ही पत्रकारिता करायला गेलेलो, ती बातमी कव्हर करायला गेलेलो, मात्र दादागिरी झालेली असू द्या. रोहिणीताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत जोडलेले होते. शुभम, तुमचेही धन्यवाद. तर एकनाथ शिंदे यांच्या दालनाबाहेर हा प्रचंड कचरा होता. खरं तर हा कचरा इथून हटावा हीच आमची माफक इच्छा होती, त्यासाठीच आम्ही ही बातमी कव्हर करायला गेलेलो होतो. मात्र आमच्यावरच, जय महाराष्ट्राच्या पत्रकारावर शुभम उमाळे यांच्यावर दादागिरी झालेली आहे आणि हे अत्यंत वाईट असं आहे.